नमस्कार मित्रांनो, आज आपण नदीवरील अत्यंत महत्त्वाचे pyq बघणार आहोत. चला तर मग बघूया आपला पहिला प्रश्न. खालील कोणती जलसिंचन योजना औरंगाबाद जिल्ह्यामध्ये आहे? आपलं उत्तर आहे ऑप्शन 2 जायकवाडी. जायकवाडी जलसिंचन योजना औरंगाबाद जिल्ह्यामध्ये आहे, हे लक्षातच ठेवा, खूप महत्त्वाचं आहे, आपल्याला खूपदा विचारलं आहे. जायकवाडीबद्दल आणखी काही माहिती बघूया. जायकवाडी जलसिंचन योजना कोणत्या नदीवर आहे? गोदावरी नदीवर आहे, हे सुद्धा लक्षात घ्या. आपल्याला जलसिंचन योजना आणि नदी या प्रकारे जोड्या लावामध्ये विचारल्या जाते. जायकवाडी या जलसिंचन योजनेला आणखी कोणत्या नावाने ओळखल्या जाते का? हो, कोणत्या? नाथसागर. नाथसागर या नावाने जायकवाडी जलसिंचन योजनेला ओळखल्या जाते. आपण हिराकुंड धरणाबद्दल बघूया. हिराकुंड धरण कुठे आहे? ओडिसामध्ये, ओडिसा राज्यातील संबलपूर जिल्ह्यामध्ये आहे, हे सुद्धा लक्षात घ्या. आणि हिराकुंड धरण हे कोणत्या नदीवर आहे? हे महानदीवर आहे. आपण कोयना धरणाबद्दल बोलूया. कोयना धरण कोणत्या नदीवर आहे? हे कोयना नदीवरच आहे. आणि हे कोणत्या जिल्ह्यामध्ये येते? हे सातारा जिल्ह्यामध्ये येते. भाक्रा नांगल हे धरण कुठे येते? भाक्रा नांगल हे हिमाचल आणि पंजाब यांच्या सीमेवर येते, हे लक्षात घ्या. आणि हे कोणत्या नदीवर आहे? तर हे सतलज नदीवर आहे. आता तुम्ही मला सांगा, सतलज नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपण समोरचा प्रश्न बघूया. आपला दुसरा प्रश्न बघूया. रिकामी जागा या ठिकाणी कोयना नदी कृष्णा नदीस येऊन मिळते. आपलं उत्तर आहे ऑप्शन 3 कराड. कराड या ठिकाणी कोयना नदी कृष्णा नदीस येऊन मिळते. कोयना नदी आणि कृष्णा नदीबद्दल महत्त्वाची माहिती बघूया. कोयना नदी आणि कृष्णा नदीचा उगम कुठे होतो? बघा, या प्रकारे आपला सह्याद्री आहे आणि या ठिकाणी महाबळेश्वर आहे. महाबळेश्वर या ठिकाणावरून कृष्णा नदीचा उगम होतो आणि या प्रकारे पश्चिमेकडून पूर्वेकडे कृष्णा नदीचा प्रवाह आहे आणि कोयना नदीचा उगम सुद्धा महाबळेश्वर या ठिकाणावरूनच होतो. आणखी एक गोष्ट, महाबळेश्वर या ठिकाणावरूनच आणखी एका नदीचा उगम होतो. ती कोणती नदी? सावित्री नदी, जी पश्चिमेकडे वाहत जाते. या प्रकारे तीन नदीचा उगम लक्षात ठेवा. महाबळेश्वर या ठिकाणावरून कोणत्या तीन नदीचा उगम होतो? सावित्री, कृष्णा आणि कोयना नदी. कोयना नदीबद्दल आणखी आपण काय बघू शकतो? कोयना नदीवरच कोयना जलसिंचन प्रकल्प आहे आणि तो कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? सातारा जिल्ह्यामध्ये आहे. आत्ताच बघितलं आपण. आणखी एक गोष्ट, जेव्हा कोयना नदी हे कृष्णा नदीला या ठिकाणी येऊन मिळते, या ठिकाणाला नाव काय आहे? कराड. पण या ठिकाणी जेव्हा संगम होतो कोयना आणि कृष्णाचा, तर त्या संगमाला काही नाव आहे. ते नाव काय आहे? प्रीती संगम.
हे सुद्धा लक्षात राहू द्या, आपल्याला वन लाईनरमध्ये विचारल्या जाऊ शकते. बघा, आपला सातारा झाला. सातारामध्ये काय आहे? कोयना धरण आहे. कराडमध्ये प्रीती संगम आणि महाबळेश्वर या ठिकाणावरून 3 नद्यांचा उगम होतो, सावित्री, कृष्णा आणि कोयना. आता कोल्हापूरबद्दल एखादी महत्त्वाची माहिती तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपला तिसरा प्रश्न, या सरोवराची निर्मिती उल्कापातामधून झालेली आहे. या प्रश्नाचं उत्तर अगदी सर्वांनाच माहिती आहे, लोणार. मग आपण हा प्रश्न का घेतला आहे? कारण लोणार सरोवराच्या व्यतिरिक्त दुसरे सुद्धा सरोवर आहे, जसे चिल्का सरोवर, सांबार सरोवर, पुलिकत सरोवर. याबद्दल आपण माहिती बघूया. चिल्का सरोवर हे कुठे आहे? हे ओडिसा राज्यामध्ये आहे. सांबार सरोवर कुठे आहे? राजस्थानमध्ये आहे. आणखी पुलिकत सरोवर कुठे आहे? हे आंध्र प्रदेश आणि तमिळनाडू यांच्या सीमेवर आहे. हे लक्षात राहू द्या, महत्त्वाचं आहे. आपण हे नकाशामध्ये बघूया. चिल्का सरोवर बघा या ठिकाणी आहे. कोणत्या राज्यामध्ये? ओडिसा राज्यामध्ये आहे. या ठिकाणी पुलिकत सरोवर आहे. आंध्र प्रदेश आणि तमिळनाडू यांच्या बॉर्डरवर आहे. आणि या ठिकाणी बघा कोल्लेरू सरोवर हे आंध्र प्रदेशमध्ये आहे. आणखी या ठिकाणी बघा वेमनाड सरोवर कुठे आहे? केरळमध्ये आहे. आणि हे महत्त्वाचं सरोवर लोणार सरोवर हे महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे. आणि हे सांबर सरोवर हे कुठे आहे? राजस्थान या ठिकाणी आहे. हे लक्षातच राहू द्या, सांबर सरोवर राजस्थानमध्ये आहे आणि चिल्का सरोवर ओडिसामध्ये आहे. कोलेरू सरोवर आंध्र प्रदेशमध्ये आहे. वेमनाड सरोवर केरळमध्ये आहे. हे आपल्याला विचारले जातात. हा आपला प्रश्न. आपण चिल्का सरोवर बघितलं, ओडिसामध्ये आहे. सांबार सरोवर बघितलं, राजस्थानमध्ये आहे. पुलिकत सरोवर बघितलं, आंध्र प्रदेश आणि तमिळनाडू यांच्या सीमेवर आहे. लोणार सरोवर बघितलं, महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे. या प्रश्नामध्ये आणखी काही माहिती बघायची राहिली का? बघा, लोणार या सरोवराची निर्मिती उल्कापातामुळे झालेली आहे. उल्कापात हा एक शब्द बघायचा आहे, बघूया आपण. उल्कापात समजून घेण्यासाठी आपल्याला आणखी काही महत्त्वाची माहिती समजून घ्यावी लागेल. ही माहिती आपण सहावीच्या जुन्या भूगोलच्या पुस्तकातील सूर्यमाला या पहिल्या पाठामधून बघणार आहोत. आपल्याला आधी खगोल म्हणजे काय समजून घ्यायचं आहे. आकाशात दिसणाऱ्या असंख्य चांदण्या आपल्यापासून खूप दूर अंतरावर आहे. चंद्र, सूर्य हे त्या मानाने पृथ्वीच्या जवळ आहे, म्हणून त्याचे गोल आकार आपण बघू शकतो. बघा, सूर्य व चंद्र यांचे गोल आकार आपण का बघू शकतो? कारण ते पृथ्वीच्या जवळ आहे म्हणून. इतर तारे ग्रह देखील आकाराने सर्वसाधारण गोल असतात. बघा, इतर तारे ग्रह आकाराने सर्वसाधारण गोल असतात. पूर्णतः गोल असतात का? नाही, सर्वसाधारण गोल असतात. ख म्हणजे आकाश, म्हणून आकाशातील गोलांना खगोल असे म्हणतात. बघा, हे महत्वाचं आहे. ख म्हणजे काय? आकाश, म्हणून आकाशातील गोलांना खगोल असे म्हणतात. आपल्याला सूर्यमाला बघायचा आहे. पृथ्वीसह एकूण 8 ग्रह, म्हणजेच काय? पृथ्वीला पकडून 8 ग्रह आहे.
उपग्रह, लघुग्रह, बटुग्रह, धूमकेतू, उल्का व सूर्य या सर्वांनी मिळून आपली सूर्यमाला तयार झालेली आहे. यामध्ये दोन शब्द लक्षात ठेवा, एक लघुग्रह आणि एक उल्का. आपली सूर्यमाला बघा या प्रकारे आहे. या ठिकाणी आपला सूर्य, सूर्याच्या अगदी जवळ बुध आहे, त्यानंतर शुक्र आहे, त्यानंतर पृथ्वी आहे, त्यानंतर मंगळ आहे, मंगळ नंतर गुरु आहे. मंगळ आणि गुरुच्या मधामध्ये या ठिकाणी बघा हिरव्या कलरचा एक पट्टा दिला आहे. हा पट्टा कशाचा आहे? लघुग्रहांचा पट्टा आहे. हे आपल्याला समोर बघायचं आहे. गुरुनंतर शनी आहे, शनीनंतर युरेनस, या ठिकाणी नेपच्यून आणि हे बटुग्रह. आपल्याला काय लक्षात ठेवायचं आहे? मंगळ आणि गुरुच्या मधामध्ये हा लघुग्रहाचा पट्टा लक्षात ठेवा फक्त. आपल्याला लघुग्रह बघायचा आहे. बघा, सूर्यमालेमध्ये मंगळ व गुरु या ग्रहांच्या दरम्यान असंख्य लहान लहान खगोलांचा एक पट्टा निर्माण झाला आहे. हे आताच बघितलं आपण आकृतीमध्ये. या पट्ट्यातील खगोलांना लघुग्रह म्हणतात. बघा, या पट्ट्यातील खगोलांना काय म्हणतात? लघुग्रह म्हणतात. बघा, या प्रकारे एखादी लघुग्रहाचा पट्टा आहे आणि या पट्ट्यामध्ये असे छोटे छोटे खगोल आहे. या खगोलांना काय म्हणतात? लघुग्रह म्हणतात. आता लघुग्रहाचा पट्टा नेहमीसाठी लक्षात राहील तुम्हाला. या प्रकारचे अतिशय महत्वाचं उल्का म्हणजे काय बघायचं आहे आपल्याला. आपल्याला कधी कधी आकाशातून एखादी तारा तुटून पडताना दिसतो, या घटनेला उल्कापात म्हणतात. बघा, उल्कापात कशाला म्हणतात? आकाशातून एखादी तारा तुटून पडताना दिसतो, या घटनेला उल्कापात म्हणतात. आपला प्रश्न काय होता? उल्कापातामुळे निर्माण झालेले सरोवर. मग कळलं तुम्हाला उल्कापात काय आहे? एखादी तारा तुटून पडताना दिसतो, या घटनेला काय म्हणतात? उल्कापात म्हणतात. अनेक वेळा या उल्का म्हणजे लघुग्रहाच्या पट्ट्यातून येणारे शिलाखंड असतात. बघा, उल्का काय आहे? उल्का म्हणजे लघुग्रहाच्या पट्ट्यातून येणारे शिलाखंड असतात. आपण माहिती बघितली ती या ठिकाणी कामी आली. बघा, उल्का म्हणजे लघुग्रहाच्या पट्ट्यातून येणारे शिलाखंड असतात. ते पृथ्वीच्या वातावरणात आल्यावर त्यांच्याशी होणाऱ्या घर्षणाने जडतात, त्यांना उल्का असे म्हणतात. उल्का म्हणजे काय? तर शिलाखंड जे लघुग्रहाच्या पट्ट्यातून येतात ते पृथ्वीच्या वातावरणात आल्यावर त्याच्याशी घर्षणाने जडतात, त्यांना उल्का असे म्हणतात. थोडक्यात उल्का म्हणजे काय? तर शिलाखंड जडतात त्याला उल्का म्हणतात. काही वेळेस उल्का पूर्णतः न जडता पृथ्वीच्या पृष्ठभागावर पडतात, त्यांना अश्नी असे म्हणतात. अश्नी म्हणजे काय? उल्का पूर्णतः न जडता पृथ्वीच्या पृष्ठभागावर पडतात, त्यांना अश्नी असे म्हणतात. महाराष्ट्रातील लोणार सरोवर अशाच अश्नी आघाताने तयार झाले आहे. मिळालं आपल्या प्रश्नाचं उत्तर. लोणार सरोवर कशामुळे तयार झालं आहे? अश्नी आघाताने. आणि अश्नी म्हणजे काय? तर उल्का पूर्ण न जडता पृथ्वीच्या पृष्ठभागावर पडतात, त्यांना अश्नी म्हणतात. या ठिकाणी आपल्याला काय लक्षात ठेवायचं आहे? उल्कापात म्हणजे काय हे एक लक्षात राहू द्या. आकाशातून एखादी तारा तुटून पडताना दिसतो, या घटनेला उल्कापात म्हणतात. आणखी उल्का म्हणजे काय हे लक्षात राहू द्या.
उल्का म्हणजे काय? तर लघुग्रहाच्या पट्ट्यातून येणारे शिलाखंड जे पृथ्वीच्या वातावरणात आल्यावर त्याच्याशी होणाऱ्या घर्षणाने जळतात त्यांना उल्का म्हणतात. हे लक्षातच राहू द्या. आणखी काय लक्षात ठेवायचं आहे? अश्नी म्हणजे काय? तर उल्का पूर्णतः न जळता पृथ्वीच्या पृष्ठभागावर पडतात त्यांना अश्नी म्हणतात. हे एक लक्षात घ्या. आणि लोणार सरोवर कशामुळे तयार झाला आहे? अश्नी आघाताने तयार झाला आहे. या ठिकाणी आपला हा प्रश्न पूर्ण झाला. या ठिकाणी आपण थांबूया. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.